तर ह्याच कारणामुळे ना रोज कोणत्या ना कोणत्या मुलीसोबत बलात्कार होतोय. काय फायदा आपला देश स्वतंत्र होऊन जेव्हा त्या देशातली मुलगी सुरक्षित नाही, तो आरोपी अजून जगतोयच, जिवंत आहे. रात्री नाईट ड्युटी करत असलेली डॉक्टर मुलगी सकाळी अतिशय भयानक अवस्थेत दिसली. तिच्या शरीराच्या प्रत्येक भागावरती जखमा होते. नेमकं त्या रात्री काय घडलं होतं, काय झालं होतं तिच्यासोबत आणि ही सगळी घटना कुठे झाली, चला पाहूया आपण. हाय, हॅलो, नमस्कार. सर्वात आधी मी तुम्हा सर्वांना सांगते की माझा हा व्हिडिओ बनवण्याचा काय मुद्दा आहे. तर कोलकातामध्ये जे काही घटना घडली, त्या डॉक्टर मुलीसोबत जे काही झालं, तर तिला न्याय मिळालाच पाहिजे. आणि आता उरणमध्ये सुद्धा एक घटना घडली होती, त्या मुलीला सुद्धा अजून न्याय मिळाला नाही. तो आरोपी अजून जेलमध्येच आहे, त्याला फाशी दिली नाही. मला समजत नाही की जेलमध्ये तुम्ही ठेवता तर त्याला लगेच फाशी का देत नाही. तो आरोपी अजून जगतोयच, जिवंत आहे. बट ज्या मुलीसोबत जे काही झाले, जे घडले, ती मुलगी तर आता ह्या जगात नाही ना. मग त्या आरोपीला पकडून तुम्ही काय करता? त्याला फाशी पण देत नाही, त्याला नुसतं जेलमध्ये ठेवता, ह्या जेलमधून त्या जेलमध्ये घेऊन जाता. तर माझं एवढंच म्हणणं आहे की ज्या मुलींसोबत हे सगळं होतं त्या मुलींना न्याय मिळालाच पाहिजे. आणि हा व्हिडिओ तुमच्या फॅमिलीमध्ये सगळ्यांना शेअर करा. तर चला आता मी तुम्हाला सांगते की कोलकातामध्ये काय घडलं होतं. तर ही घटना आहे कोलकाताच्या सरकारी हॉस्पिटल आरजीकर मेडिकल अँड हॉस्पिटलमधली ही घटना आहे. तर जी पीडिता होती ना, ती रात्री नाईट ड्युटीला होती आणि तिनं रात्रीच्या 11 वाजता तिच्या आईला फोन केला होता की मी रात्रीच्या नाईट ड्युटीला आहे. मग त्या दोघींचं असं बोलणं चालू होतं. त्यानंतर ती जेवण करायला गेली आणि जेवण करताना तिच्यासोबत जी पीडिता होती ना, तिच्यासोबत 4 जण अजून होते जेवण करताना. मग त्या सगळ्यांनी सोबत बसून जेवण केलं. त्यानंतर 1 ते 2च्या दरम्यान ती सेमिनार हॉलमध्ये गेली आणि ही घटना 9 ऑगस्टला झालेली आहे. 9 ऑगस्टला ही घटना झाली आणि 1 ते 2च्या दरम्यान ती सेमिनार हॉलमध्ये झोपायला गेली. तिथं तिनं गादी वगैरे टाकली आणि झोपली. त्यानंतर जे आरोपी होता तिच्यासोबत जे काही कोणी केलं, तो आरोपी ना त्याच हॉस्पिटलमध्ये कामाला होता, सुरक्षा रक्षकचं काम करत होता. तो एवढं चांगलं काम करतोय आणि म्हणजे की तिचं प्रोफेशनल काम ज्या आरोपीचं काय आहे आणि तो काय काम करतोय. तर तो सुरक्षा रक्षकचं काम करत होता तेव्हा त्याने ड्रिंक केलेली होती. तो त्यानंतर मग तो सेमिनार हॉलमध्ये गेला आणि तिथं जी पीडिताला बघून तिनं तिच्यासोबत जबरदस्ती केली. तिनं स्वतःला खूप वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तिचं डोकं भिंतीला किंवा परसीला आपटून दिलं, जेणे की तिच्या डोक्यात ना, पीडितेच्या डोक्यात रक्त साठलं. तिला खूप म्हणजे खूपच भयानक तरीकेने मारलं आणि तिचं जे चष्मा होता, तिने चष्मा घातलेला होता, ती चष्मा फोडला. त्या चष्म्याची काच तिच्या डोळ्यात गेल्या आणि रक्त येत होतं तिच्या डोळ्यातून. त्या मुलीची मानेची हाड मोडली, गला दाबून तिला मारून टाकली, बलात्कार केला तिचा. त्यानंतर पहाटे हॉस्पिटलमधून त्या मुलीच्या आईबाबांना फोन आला की तुमच्या मुलीने सुसाईड केलेला आहे.
तर ही सगळं ऐकून तिच्या आईबाबाला कसं वाटलं असेल, काय वाटलं असेल की खरंच माझी मुलगी सुसाईड करू शकते का? तर त्यानंतर त्या पीडिताचे आईबाबा शेजारी जे कोण राहत होतं त्यांच्यापाशी गेले आणि खूप जोराजोराने रडत होते की सगळं काही संपलं, आमचं जे काही होतं ते सगळं संपलं, आता काही राहिलेलं नाही. त्यानंतर मग ते लगेच हॉस्पिटलला गेले आणि हॉस्पिटलला गेल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीला सुद्धा बघू दिलं नाही. 3 तास त्यांना बाहेरच उभा केला. 3 तासानंतर त्यांना आतमध्ये नेलं आणि जेव्हा ज्या मुलीचे म्हणजे की जे पीडिताचे बाबाने तिला बघितलं तर तेव्हा ती इतके रडले, इतके रडले आणि ते चक्कर येऊन बेशुद्ध झाले. तिथं त्यांना बघू सुद्धा वाटलं नाही त्या मुलीची अवस्था, कारण त्या मुलीची अवस्था इतकी बेकार होती ना, तिच्या शरीराच्या प्रत्येक भागावरती जखमा होत्या, डोळ्यातून रक्त येत होतं, अंगावरती एक कापड सुद्धा नव्हता. खूप म्हणजे खूपच भयानक परिस्थितीमध्ये ती होती आणि एवढ्या भयानक परिस्थितीत आपल्या मुलगीला बघितल्यावर त्या बाबाला कसं वाटलं असेल, त्या आई बाबांना कसं वाटत असणार की ज्या मुलीला आम्ही लहानाचं मोठं केलं आणि त्या मुलीला आता आम्ही असल्या अवस्थेत बघतोय. त्यानंतर पोलिसांना ना तपास करताना ना सेमिनार हॉलमध्ये ना एक ब्लूटूथचा थोडासा तुकडा किंवा ब्लूटूथ काहीतरी घावलेला आणि त्या ब्लूटूथच्या थ्रू पोलिसांनी त्या आरोपीला पकडलं. तर असं सांगत आहेत की बलात्कार एकाच माणसाने केलेला आहे. बट जेव्हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आले तर त्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सगळं काही समजून येत आहे की हे सगळं एकच माणसाने केलेलं नाही, त्याच्यासोबत अजून पण भरपूर माणसं होती, म्हणजे की अजून पण त्या आरोपीसोबत मुलं होती, असं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सगळं क्लिअर आहे. तर म्हणजे की हे सगळं ना जे कोणी केलेलं आहे ना त्यांच्यासोबत अजून कोणतरी असणार आहे, म्हणजे की त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे सगळी घटनाला ना म्हणजे की गँग रेप असून सुद्धा एकच माणसाने बलात्कार केलाय असं दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. बट पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काय हे होत नाही. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये जे काही असतं ते सगळं येतं. तर त्या रिपोर्टमध्ये क्लिअर लिहिलेलं होतं की हे सगळं एकाच माणसाने नाही केलं. तर ह्या सगळ्या त्या बिचाऱ्या डॉक्टर मुलीचा काय दोष होता? तिनं एवढी टफेस्ट एक्झाम नीट, भारतातली टफेस्ट एक्झाम नीट असते, ती नीट एक्झाम तिनं पास केली. त्यानंतर 4 ते 5 वर्ष MBBSचा कोर्स केला. डॉक्टर तर देवाचं दुसरं रूप असतात आणि त्याच डॉक्टरसोबत असं झालं म्हणजे की जे डॉक्टर दुसऱ्यांचा जीव वाचवतात तेच डॉक्टर आज सुरक्षित नाहीत. म्हणजे की काय फायदा असल्या स्वातंत्र्याचा की ह्या जगात एक मुलगी सुद्धा सुरक्षित नाही.
खूप म्हणजे खूपच आता वाईट वेळ आहे आणि खूप ह्या कलियुगात ना खरंच माणसाचं मन कधी बदलल आणि कधी नाही हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे ना प्रत्येक मुलीने ना आपली स्वतःची काळजी घेतली पाहिजे. देवाच्या काळात ना राक्षस रूप बदलून यायचे, कधी माणसाच्या रूपात तर कधी देवाच्या रूपात. आणि आजच्या कलियुगात ना माणसाच्या आत दोन्ही पण आहेत, म्हणजे की राक्षस पण आहे आणि देवसुद्धा आहे. फरक एवढाच आहे की आपल्याला हे सगळं समजायचं आहे की तो माणूस त्या माणसाच्या आत राक्षस आहे का देव आहे, ते आपल्याला समजायचं आहे. त्याच्या व्यवहारावरून, त्याच्या स्वभावावरून, तो कसं वागतोय आपल्यासोबत, कसं बोलतोय आपल्यासोबत, हे सगळं आपल्याला समजायचं आहे. कारण पुढे जे काही घडल ना त्याच्यापासून आपण वाचू शकतो. आज प्रत्येक मुलीला असं वाटत असणार की आपलं भारत तर आझाद आहे, पण मी का नाही? माणूस तर ती पण होता, माणूस तर ते पण होता, पण त्याच्यात माणुसकी का नव्हती, असं ना प्रत्येक मुलीला वाटत असणार. आणि डॉक्टरच सुरक्षित नाही तर कोण, म्हणजे की कुठलीच मुलगी आजच्या कलियुगात सुरक्षित नाही. कोलकातामध्ये जे काही घडलं, त्या हॉस्पिटलमध्ये जे काही घडलं, हे सगळं ऐकल्यावर प्रत्येक आईबाबाला असंच वाटत असणार की माझ्या मुलीसोबत तसं काही होऊ नये. म्हणजे की प्रत्येक मुलीचं स्वप्न असतात, प्रत्येक मुलीचे लहानपणापासून स्वप्न असतात की मी स्वतःच्या पायावरती उभा राहावं, मी पोलीस व्हावं किंवा डॉक्टर व्हावं, असंच प्रत्येक मुलीचे स्वप्न असतात. ड्युटी करणं गुन्हा आहे का? ती आपली ड्युटी करत होती, तिचं काय चुकलं, काय चुकलं तिचं मला समजत नाही. ती तिची ड्युटीच करत होती ना, मग का तिच्यासोबत असं झालं?
इनकी बच्ची 31 इयर्स ओल्ड की ऐसी खत्म हो जाती है, उनको 3 घंटा खड़ा रखा और ये हाथ जोड़ते रहे, हमें एक बार दिखाओ, हमारी बच्ची का मुंह एक बार दिखाओ, हमको नहीं दिखाया गया। और ये पापा अपने dead body of the girl जिसके मुंह में खून था, फोटो, उन बच्ची का शरीर में कोई कपड़ा नहीं था, पैर दोनों राइट एंगल में मिला गया, राइट एंगल में एक पांव बेड के इस तरफ, एक पांव बेड के इस तरफ मिला गया। जब तक पेल्विक गर्डल नहीं टूटता है इस तरह दो पांव को नहीं चीरा जा सकता है। चश्मे को कूटा गया जिसके वजह से आंखों से खून निकल गया, गला दबाकर मारा गया।
असा कसा हा माणूस होता, ह्याला एवढं पण कळलं नाही का डॉक्टरमध्ये देव असतो?
काय चूक होती या बिचारीची? रात्रीची नाईट ड्युटी करून थोडंसं आराम करण्यासाठी ती हॉलमध्ये गेली होती ना. आणि आता ना त्या हॉस्पिटलच्या बाहेर खूप म्हणजे खूपच गर्दी होती आणि तोडफोड केलेली जात आहे. आणि ज्या सेमिनार हॉलमध्ये तिच्यासोबत, ज्या मुलीसोबत, पीडितासोबत जे काही झालं ती सेमिनार हॉल अजून देखील असंच ओपन आहे, म्हणजे की तिथं पोलिसांनी सील वगैरे काही सुद्धा केलेलं नाही, कोणी पण तिथं जाऊ शकतं आणि तिथले जे काही एव्हिडन्स आहेत ते सगळं लपवण्याचा प्रयत्न केला जात आहे. खरंच ह्याच्या पाठीमागं कोण ना कोण असणारच आणि हे सगळं वाचवण्याचा प्रयत्न तोच करत आहे, त्याच्या सपोर्टमुळे हे सगळे वाचतात. त्यांना तिथंच फाशी द्यायला पाहिजे, पण मला समजत नाही सरकार कानून काय करत आहे आपलं. त्यांना जेलमध्ये ठेवतात आणि त्यांना फाशी देखील देत नाहीत. अजून एवढे दिवस का ठेवतात त्यांना? मला ना एवढंच म्हणायचं आहे की ज्या मुलींसोबत हे सगळं घडते ते मुली तर ह्या जगात नाहीत, बट त्या मुलींसोबत जे कोण असं करते ते आरोपी अजून पण आजाद आहे. जेलमध्ये असून पण काय उपयोग आहे? जेलमध्ये तो राहतोय, जिवंत आहे, श्वास घेतोय, 2 टायमिंगचं 2 वक्ताचं जेवण करतोय. काय त्या मुलीला न्याय भेटला का सांगा मला? मला खूप चुकीचं होतंय. त्यांना जेलमध्ये ठेवायला नाही पाहिजे, त्यांना तेव्हाचे तेव्हा मारून टाकलं पाहिजे, गोली तर मारायला पाहिजे किंवा फाशी तर दिली पाहिजे किंवा असं काहीतरी कडक कायदा बनवा जेणे की अशी काहीतरी सजा द्या त्यांना. ते सजा बघून असं कुणाचंच हिंमत झाली पाहिजे नाही, म्हणजे असं कुणाचंच करायची हिंमत नाही झाली पाहिजे. तर आता ना रोज काही ना काही न्यूज येते, ह्या मुलीसोबत असं झालं, त्या मुलीसोबत असं केलं, त्या मुलीचं मर्डर केलं, असं रोज काही ना काही ऐकायला भेटते. आणि मला असं वाटतं की आता वाढत चाललेलं आहे. आपली मुलगी, ह्या जगातील प्रत्येक मुलगी आज सुरक्षित नाही. तर हे सगळं का होतंय, वाढत का चाललंय? कारण जे आरोपी आहेत त्यांना सजाच दिली जात नाही, त्यांना फाशी पण नाही, त्यांच्यासाठी काय कडक कायदा सुद्धा नाही. तर ह्याच कारणामुळे ना रोज कोणत्या ना कोणत्या मुलीसोबत बलात्कार होतोय. तर आरोपीला काय शिक्षा देत नाही तुम्ही, काय सजा देत नाही, त्याला फाशी देत नाही, ह्याच्यामुळेच ना दुसऱ्या मुलांची हिंमत वाढते. त्यांना वाटतं की काय करणार हे, फक्त जेलमध्ये टाकतील, दुसरं काही नाही करणार, त्यांना असं वाटतंय, त्याच्यामुळे त्यांची हिंमत वाढते. तर प्लीज माझं एवढंच म्हणणं आहे की काहीतरी कडक कायदा बनवलाच पाहिजे, त्यांना फाशी तरी द्या, नाहीतर काहीतरी करा. त्यांना असंच ठेवू नका जेलमध्ये, ते जिवंतच आहेत, ते श्वासच घेतात, 2 टायमिंगचं जेवण करतात, काय उपयोग राहिला नाही, त्या मुलींना न्याय भेटतच नाही ना. तर ह्याच्यामुळेच दुसऱ्यांची हिंमत वाढते. जर तुम्ही काय कडक कायदा बनवला तर दुसऱ्याची ती हिंमतच होणार नाही ना अशी करण्याची. मला असं वाटतंय ना की मुलगी शिकली प्रगती झाली असं नको म्हणायला, कारण ना मुलगी शिकते पण तिला शिकवलं जात नाही, मुलगी प्रगती करते पण तिची प्रगती होऊन दिली जात नाही.
मुलगी संध्याकाळी 7 नंतर घरी येते का नाही हे बघण्यापेक्षा आपल्या घरातला मुलगा संध्याकाळी 6 नंतर कुठं जातोय, कुणासोबत बोलतोय, त्याची संगत कुणासोबत आहे, कुणासोबत उठतोय बसतोय हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. मुलांवर ना लहानपणापासून लक्ष ठेवावं लागतो. मुलं काय करतात, आपले कुठं चुकतात किंवा कसं वागतात, कुणासोबत बोलतात, कुणासोबत त्यांची संगत आहे, हे सगळं ना लहानपणापासूनच प्रत्येक आईबाबांनी बघितलं पाहिजे. प्रत्येक आईबाबांनी त्यांच्या मुलांवरती लक्ष ठेवलं पाहिजे. कारण ना आपल्या घरात जसं वातावरण असतं ना तसंच मुलं शिकतात. त्याच्यामुळे ना घरात वातावरण नेहमी पॉझिटिव्ह ठेवा, चांगलं वागा, चांगलं प्रेमाने बोला एकमेकांशी. जसं घरात वातावरण असेल तसंच मुलं शिकतात. आणि मुलांची काही थोडी पण चूक झाली किंवा काय त्यांच्याकडून चुकलं तर त्यांची चूक तुम्ही लपवू नका. तुमचं कर्तव्य आहे की ते चूक त्याची सुधारावं. मुलगा शिकला, स्त्रियांचा आदर करायला शिकला तरच या देशाची प्रगती झाली, तरच आपल्या भारत माता स्वतंत्र आहे. त्यामुळे ना आपल्या मुलांवरती लक्ष ठेवा, त्यांना समजून सांगा, त्यांचं काही चुकत असेल तर त्यांचा चुका लपवण्याचा प्रयत्न करू नका. हे आपल्या हातात असतं, आईबाबाच्या हातात असतं की आपल्या मुलांना संस्कार कसे द्यायचे आणि तिथं म्हणजे की कुठे काही चुकत असेल तर त्यांना कसं समजून सांगायचं हे सगळं आपल्या हातात असतं, आईबाबाच्याच हातात असतं. आणि लोक मुलीला सांगतात आपल्या घराची इज्जत खराब करू नको, मुलाला का सांगत नाहीत दुसऱ्याची घराची इज्जत खराब करू नको म्हणून? हा, मुलीलाच जे कोण आहेत सगळे बोलतात, मुलीलाच का बोलतात, मुलाला का बोलत नाहीत? हा, हे सगळं फक्त मुलांमुळे होतंय. जे मुलांचे वाईट विचार आहेत, त्यांच्या मनात जे काही वाईट येते हे सगळं त्यांच्यामुळे होतंय. आपले विचार बदला. रोज कुठल्या ना कुठल्या मुलीसोबत असं होतंय. तर माझं एवढंच म्हणणं आहे की हे सगळं आपल्याला थांबवलं पाहिजे आणि हे फक्त फक्त सरकार करू शकते, कानून करू शकतं. आणि प्लीज काहीतरी असं कडक कायदा काढा जेणे की अशी कोणाची हिंमत झाली नाही पाहिजे. हिंमत तर लांब लांबच, डोक्यात विचार सुद्धा घाण आला नाही पाहिजे. असं काहीतरी कडक कायदा बनवला पाहिजे आणि कडक शिक्षा दिली पाहिजे त्या आरोपींना. आणि आता जो आरोपी पकडलाय तो एकच आहे, म्हणजे की ज्या डॉक्टर मुलीसोबत ज्या लोकांनी रेप केला, ज्या लोकांनी बलात्कार केला तिचा, ते अजून पण होते. तर त्या अजून आरोपींना सुद्धा पकडलं पाहिजे लवकर ते लवकरच आणि त्यांना सुद्धा कडक काहीतरी शिक्षा दिली पाहिजे. काय फायदा आपला देश स्वतंत्र होऊन जेव्हा त्या देशातली मुलगी सुरक्षित नाही, एक मुलगी सुद्धा सुरक्षित नाही. तर प्लीज हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि ह्या व्हिडिओवरती तुमचं काय मत असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मी जी काय बोलले ते माझं बरोबर आहे का नाही ते पण मला सांगा. कारण जे आरोपी आहेत ना त्यांची हिंमत अशीच वाढत जाणार जर तुम्ही काहीतरी कडक कायदा बनवला नाही तर.